रात्रीचे 2 वाजले आहेत. जे पाणी सायंकाळी 4 वाजता येत होते ते आता रात्री 2 वाजले तरी पण येत नाही. हे पहा. रात्री 2 वाजले तरी ही पाण्याची अवस्था आहे. मालाड पालिका पी उत्तर विभागातील वार्ड क्रमांक 39, क्रांतीनगर, हनुमान चाळ, नॅशनल चाळ, पंचशील चाळ अशा अनेक चाळी आहेत की ज्या ठिकाणी पाण्याचा थेंबभरही पत्ता नाही. हाच खरा विकास म्हणावा लागेल मुंबईचा. हे पहा, ही परिस्थिती आहे. रात्र रात्रभर जागून पाणी भरावे लागते, तरी नळाला अजून पाणी नाही. मालाड पी उत्तर विभाग पाणी पुरवठा इंजिनियर पारेख आणि पालिका आयुक्त यांनी तुमच्या विभागातील वार्ड क्रमांक 39 क्रांतीनगरमध्ये पाणी सोडण्याची वेळ किती आहे, कोणती आहे, किती वाजता पाणी सोडता?